नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता आता सईचे आणि सागरचे सॅम्पल घेऊन डॉक्टरांकडे आलेली असते. तेव्हा डॉक्टर बोलतात, अरे मुक्ता गोखले, तुम्ही मला फोन करायचा ना, मी कुणाला तरी सॅम्पल घ्यायला पाठवलं असतं. तेव्हा मुक्ता बोलते, नाही नको, जरा ना विषय गंभीर आहे, त्यामुळे मी स्वतः आले आणि हो, मला लवकरात लवकर रिपोर्ट हवे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, कुणाचे करायचे आहेत नेमकं रिपोर्ट? मुक्ता बोलते, माझे मिस्टर सागर कोळी आणि त्यांची मुलगी सई कोळी यांची DNA टेस्टची रिपोर्ट करायचे आहेत मला. तेव्हा डॉक्टर बोलतात, एक मिनिट एक मिनिट, काही दिवसांपूर्वी सागर कोळी DNA test करायला इथे आले होते माझ्याकडे. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, मग काय झालं, काय निघालं त्यात? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, नाही नाही, त्यांनी सॅम्पल आणले होते पण DNA test करण्याआधीच ते घेऊन गेले, नाही करायचे म्हणून. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, तुम्हाला माहिती आहे का डॉक्टर, ही केस खरंच खूप सेन्सिबल आहे, त्यामुळे प्लीज लवकरात लवकर मला रिपोर्ट द्या आणि हो, I hope हे रिपोर्ट तुम्ही माझ्याकडेच द्याल, दुसरे कुणाकडेही देऊ नका. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो, पण तुम्हाला माहिती आहे ना 24 तास लागतील, मी उद्या तुम्हाला रिपोर्ट देईल. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी उद्या येईल. असे म्हणून आता मुक्ता निघालेली असते. तेव्हा मुक्ता मनाशीच बोलते, तेव्हा माझ्या मदतीला धावून ये रे बाबा, सईसाठी सगळं करते मी, मला यश दे या सगळ्यात. त्यानंतर इथे आता मिहीर मिहिकाला फोन करतो. मिहिका विचारते, काय झालं, झालं का काम? तेव्हा मिहीर म्हणतो, कसलं, इथे दादूसने लक्कीला ओरडा दिलाय आणि कोमल तर काय गप्पच बसली, स्वातीताई असती तर निदान काही बोलली असती, पण आता ना काय करायचं कळतच नाही. तेव्हा मिहिका बोलते, मला ना तुझा दादूस आहेच असा माहितीच होतं, खडूस. तेव्हा लगेच मिहीर म्हणतो, हे बघ, तुझा दादूस माझा जीजू खडूस कसा आहे हे सांगण्यापेक्षा ना मी तुला नंतर फोन करतो, आधी काय करायचं ते ठरव. तेव्हा लगेच मिहिका बोलते, पण माझी ताई तशी नाही आहे ना, ती लगेच तयार होईल या सगळ्याला, मग काय करायचं? तेव्हा मिहीर बोलतो, बघतो मी काहीतरी करतो. आता मुक्ता माधवीसाठी भाजीपाला घेऊन आलेली असते. तेव्हा माधवी बोलते, हा पोरू पण ना किती आळस करतो, 2 दिवसापासून भाजीपाला सांगत होते. वाव, या शेवग्याच्या शेंगा किती हिरव्यागार आहे ग, मस्त मुक्ता, कुठून आणल्या तू? तेव्हा मुक्ता बोलते, मी लक्ष्मीनगरला गेलते ना. तेव्हा माधवी म्हणते, हो का, पण तिकडे का गेली होती तू? तेव्हा मुक्ता म्हणते, काही नाही, मला ना जरा एमर्जन्सी होती. तेव्हा लगेच मुक्ता तिला सांगते, आई मला ना तुझ्या हातचं शेवग्याची भाजी खायची, खरंच खूप दिवसापासून खायची इच्छा झाली, मनापासून, खरंच कर ना गं. तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो हो, एवढ्या हिरव्या शेंगा मी अशी छान मस्त भाजी बनवते. ते मुक्ता म्हणते, तू संध्याकाळी बनव, मी येते संध्याकाळी जेवायला. तेवढ्यात मिहिका येते आणि म्हणते, तू कुठे चालली, थांब. तेव्हा मुक्ता म्हणते, कुठे जायचंय आता? तेव्हा लगेच मिहिका म्हणते, अगं कॅरम चॅम्पियन आहे ना तू, मग कॉम्पिटिशन आहे सोसायटीमध्ये, मस्त खेळायचं आहे बरं का. त्यानंतर इथे बापू काका इंद्राला म्हणत असतात, खरंच कॅरम कॉम्पिटिशनमध्ये खूप मज्जा येईल. तेव्हा इंद्रा म्हणते, हो, शेवंता सांगत होती प्रत्येक घरातून एक माणूस खेळणार आहे. तेव्हा लकी म्हणतो, हो का, मग आपल्या घरातून? तेव्हा बापू काका म्हणतात, तू खेळणार आहे का? तेव्हा इंद्रा म्हणते, नाही नाही हो, माझा सागऱ्या आहे ना. तेवढ्यात मुक्ता तिथे आलेली असते.
म्हणत असते, मुक्ता थांब ना गं, लगेच कुठे चालली, थांब ना, तू आत्ताच तर आलेली आहे ना. तेव्हा लगेच मिहिका बोलते, ए मावशी तुझं थांब बरं, आता ना आपल्याला खेळायचं आहे, तिला तयारी करायला पाहिजे की नाही. तेव्हा लगेच अशी जिंकून आली पाहिजे बरं का आमच्या बाजूने मुक्ताताई. तेव्हा मुक्ता म्हणते, काय म्हणजे मी 101 वाल्यांकडून खेळायचं का? अगं पण मी 102 वाल्यांकडे राहते ना आता, असं कसं चालेल बरं? तेव्हा माधवी म्हणते, हो का, अगं बाई झाली लगेच सासरवाल्यांची नाही का. तुला सांगते, मुक्ता आणि मिहिका, वंदू आणि मी दोघीजणी अजूनही माहेरच्या आठवणी काढून खूप काही गप्पा करतो, खूप मज्जा येते. आणि तुझं काय गं, सासर जरी चांगलं आहे पण मग सासर आणि माहेर यात थोडासा आपलं आमचा असा फरक असतो. मग आपलं म्हणजे आपलं, आपल्याकडून खेळायचे तुला आणि आपल्याकडूनच जिंकायचे. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे बरं बाई I, तू म्हणते ना तर मी आपल्याकडूनच खेळते आणि आपल्याकडूनच जिंकते, ठीक आहे ना. आता माधवी आणि मिहिका खूपच खुश होतात. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, हो हो ताई, तुला जिंकायचे बरं का आपल्याकडून. त्यानंतर इथे आता इंद्रा, बापू काका सागरलाही फोर्स करत असतात खेळण्यासाठी. तर म्हणतो, नाही नाही, असल्या ठिकाणी आपण नाही खेळ खेळत. तेव्हा बापू काका बोलतात, अरे खेळण्यासाठी वय जागा असं काही नसतं रे. ते इंद्रा म्हणते, खेळणारे पोरा, ती शेजारीनबाई जिंकेल बरं का, तुझ्या गरीबाईची मदत कर रे पोरा. तेव्हा सागर म्हणतो, तू अनगरीब, नाही नाही नाही, माझ्या डोक्याला आधीच खूप ताण आहे, त्यामुळे मला खेळायचं नाही आहे, मला ताण देऊ नका. तेवढ्यात मुक्ता तिथे आलेली असते. ती आता सागरचं सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर सागर रागातच आतमध्ये निघून जातो. त्याचं काम चालू असताना त्याला एका एम्प्लॉईचा फोन येतो. आता मात्र सागर खूप भडकतो असतो, मला विचारल्याशिवाय प्रोजेक्ट पुढे पाठवायचं नाही. तेवढ्यात आता फोन बंद झाल्यानंतर मिहीर म्हणतो, घरचे कुठे गेले सगळे, घरात खूप शांतता वाटती. तेव्हा सागर म्हणतो, ज्यांना काही जमत नाही ना ते सुद्धा पावडर लावून गेलेत कॅरम खेळायला, काही येत नाही तिथे जात असतात. तेव्हा मिहीर बोलतो, मग ज्याला येतं त्याने जायला पाहिजे ना तिथे, मग चल ना दादूस तू. तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, बरं आहे गेलेत ना सगळे, शांतता तरी आहे किमान घरात. त्यानंतर इथे आता मुक्ता माधवीच्या घरात मस्त जेवण करत बसलेली असते. त्यात आता मिहिका येते आणि म्हणते, ताई तू काय जेवत बसली, चल ना गं, उशीर होतोय आपल्याला, चल पटकन. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, थांब, आईच्या हातची चव काय असते ना, सगळ्यात जगातलं सगळ्यात भारी सुख असतंय त्यात. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, नाही नाही, आता सध्या कॅरम चॅम्पियनशिप व्हायचंय तुला, चल पटकन पटकन चल. तेव्हा माधवी म्हणते, अगं खाऊ दे तिला, तयारी झाली तिची आणि तीच जिंकणार आहे, तू खाते का? तेव्हा मिहिका म्हणते, नाही नाही मला नको, मला जरा काम आहे, मी जाऊन येते. असे म्हणून आता मिहिका इकडे मिहीरला भेटण्यासाठी येते आणि मिहीरला विचारते, काय झालं, झाला का तुझा दादूस तयार? तेव्हा मिहीर म्हणतो, नाही ना, ढिम्मपणे हालतसुद्धा नाही, काय करायचं? तेव्हा लगेच मिहिका म्हणते, तुझा दादूस ना असाच आहे, त्याला ना चॅलेंजच करावं लागेल, थांब माझी ताई चॅलेंज करेल ना मगच तुझा दादूस ऐकेल. असे म्हणून आता मिहिका लगेच तिथून निघून जाते. मिहीर म्हणतो, ही नेमकं आता काय करणार आहे कुणास ठाऊक. त्यानंतर इथे आता सोसायटीत सर्वजण जमा झालेले असतात.
तेव्हा इंद्राला शेजारच्या काकू विचारत असतात, काय इंद्राताई तुमच्या बाजूने कोण खेळणार आहे आता? तर इंद्रा म्हणते, माझा पोरगा खेळला असता पण त्याला ना जरा काम आलंय, नाहीतर तोच जिंकला असता, कुणालाही जिंकू दिलं नसतं. तेव्हा आता त्या काकू माधवीला विचारतात, माधवीताई तुमच्याकडून कोण खेळणार आहे? तेव्हा माधवी म्हणते, तशी मीच कॅरममध्ये चॅम्पियन आहे, पण ना सध्या आता आमच्याकडून मुक्ता खेळणार आहे. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, तू आणि चॅम्पियन मला कधी बोलली नाही. तेव्हा लगेच माधवी बोलते, बोलले होते ना मी. तेव्हा लगेच त्या काकू म्हणतात, अहो पण ती तर इंद्राताईंची सून झाली ना आता मुक्ता, मग ती तुमच्या बाजूने कसं खेळेल? तेव्हा माधवी म्हणते, अहो मग काय माहेरचं नातं तोडायचं का? सासर जरी चांगलं असलं तरी संस्कार शेवटी माहेरनीच लावलेले असतात ना, मग काय झालं आमच्या बाजूने खेळली तर? आणि हो आमची मुक्ता जिंकणार आहे बरं का, असे माधवी म्हणत असते. इंद्रा मनाशीच म्हणते, माझा सागऱ्या जर असताना आज यांच्या पोरीला हरवलंच असतं. तेव्हा आता मी काय इथे मुक्ताला ओढतच देवासमोर घेऊन येते आणि म्हणते, हे बघ मुक्ताताई, आज ना चान्स गमवायचा नाही बरं का, घालवायचाच नाही, तुला सांगते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, काय झालंय मी का एवढं देवासमोर एकदम आईसारखी वागायला लागली तू? तेव्हा लगेच मी का बोलते, अगं तो सागर जीजू भेटला होता मला खाली आणि तो मला म्हणत होता की गोखल्यांच्या मुलीला कॅरम खेळताच येत नाही, फक्त दात काढता येतात. तेव्हा मुक्ता म्हणते, दाखवतेच आता त्या कडू कोळीला, मला असं म्हटला, मला त्याला दाखवतेच आता कॅरम चॅम्पियनशिप मी कसं जिंकते ते. इथे आता इंद्रा बापू काकांकडे येते आणि म्हणते, सागर खेळला असतं तर बरं झालं असतं ना. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, त्याला डोसक्याचा आहे का काही भाग? तेव्हा इंद्रा म्हणते, माझ्या पोरालाच नावं ठेवा, तुमची सून बघा त्या गोखलेंच्या बाजूने खेळते, सागरला आणायला पाहिजे नव्हतं आपण. तेवढ्यात लकी येतो आणि म्हणतो, नाही नाही नाही, तवा खूप गरम आहे, मी बघून आलोय आत्ताच, दादूस येऊच शकत नाही. त्यानंतर आता इथे मुक्ता धावतच सागरकडे येते आणि म्हणते, सागर कोळी काय समजता तुम्ही स्वतःला? तेव्हा सागर म्हणतो, आता काय झालंय? मुक्ता म्हणते, तुम्हाला असं का वाटतं गोखलेंच्या मुली कॅरम खेळू शकत नाही? नेमकं काय समजता तुम्ही माणसाला? हे बघा, मी ना यात आता जिंकूनच दाखवणार आहे, तुम्ही या स्पर्धेत सहभागी व्हाच. तेव्हा सागर म्हणतो, तुमचा ना. मुक्ता म्हणते, हो तुमचा माझच उतरवणार आहे, दुसऱ्यांना कमी लेखताना तुम्ही. तेव्हा सागर बोलतो, हे बघा दरवाजा तिकडे, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा मुक्ता म्हणते, मी याच घरात राहते आणि याच दरवाजातून आले मी आणि याच दरवाजातून आता मी ट्रॉफी घेऊन येणार आहे, तुम्हाला चॅलेंज देते मी, आता मीच जिंकणार आहे. असे म्हणून आता मुक्ता तिथून निघून जाते. तेव्हा मिहीर बोलतो, काय बोलून गेली रे ती तुला, मला कळतच नाही, आपल्या घरात राहते आणि तिकडून खेळणार आहे का ती? सागर म्हणतो, तू फोकस कर कामावर. तेव्हा आता सागरही मुक्ताच्या बोलण्याचा विचार करू लागतो. तो लगेच मिहीरला बोलतो, तोंड पाडून बसू नको, चल पटकन खेळायला. आता इथे सर्वजण जमा झालेले असतात. तेव्हा इंद्रा म्हणत असते, माझा सागरे असताना तर या 101 वालीला हरवलंच असतं. तेवढ्यात लक्की म्हणतो, वहिनी तू तिकडून काय खेळली आणि इकडून काय खेळली, आम्हाला अभिमानच आहे, कॉंग्रॅच्युलेशन. तेव्हा इंद्रा म्हणतो, आला मोठा वहिनीवाला, हो बाजूला.
लकी सर्वांना म्हणत असतो, आहे का कोणी आमच्या वहिनीला चॅलेंज करणारं कोणी आहे का, चला पटकन. तेवढ्यात आता सागर येतो आणि म्हणतो, हो आहे मी, मी चॅलेंज करणार आहे. तेव्हा आता सागरला तिथे बघून मुक्ता तर त्याच्याकडे बघतच असते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मुक्ताने DNA टेस्टचे रिपोर्ट घरी आणलेले असते. आता ती सागरकडे येते आणि म्हणते, हे घ्या तुमची मुलगी सई ही तुमचीच मुलगी आहे, हे मी प्रूव्ह करून दाखवलंय. तेव्हा सागर म्हणतो, पण हर्षवर्धन तर बोलला होता. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मिस्टर सागर कोळी कॉंग्रॅच्युलेशन, मी तुमचे रिपोर्ट तुमच्या तोंडावर मारले, आता सत्य समोर आले, सई तुमचीच मुलगी आहे. आता रिपोर्ट हातात बघितल्यानंतर सागरचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. सागरला खूप आनंद झालेला असतो आणि तोच आनंद मुक्ताला बघून मुक्तालाही खूप बरं वाटतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.